कारण देशाच्या पंतप्रधानांचा मी कधी अपमान करणार नाही करू शकत नाही करू इच्छित नाही पण निवडणुकीमध्ये जर का ते येऊन एक तर तुमचा संबंध काय महाराष्ट्राशी महाराष्ट्राच्या बाहेरच्या आहात तुम्ही आणि महाराष्ट्रामध्ये येऊन जी शिवसेना शिवसेना प्रमुखांनी भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी साठी स्थापन केली तिला जन्म दिला त्या शिवसेनेला तुम्ही नकली म्हणता अरे नकली शिवसेना म्हणाले ती काय तुमची डिग्री आहे की काय ही काय तुमची डिग्री आहे ही नकली आहे पण आहे मग त्यांचे दुसरे पार्टनर आले खंडेखोर पक्षाचे दुसरे नेते अमित शहा ते, ते बोलून गेले शिवसेना नकली आहे बोला तुम्ही पण मी तुम्हाला जे भारतीय जनता पक्षाला म्हणतोय की हा भाडकाऊ जनता पक्ष आहे भाडखाऊ आहे भेकड आहे भ्रष्ट आहे नाही नुसतं मी काहीतरी बोलायचं म्हणून भची बाराखडी नाही बोलत आहे मी फेकड एवढ्यासाठी म्हणतोय की ज्या पद्धतीने त्यांनी आपले गद्दार फोडले ईडी इन्कम टॅक्स सीबीआय बंदूक लावली त्यांच्या डोक्यावरती आणि घेऊन गेले या इथूनच पालघर बंदच गेले ना ते सुरतेला म्हणूनच मी पालघरमध्ये आलोय बघू याच्या पुढे कोण गद्दार जाऊ शकतो गुजरातला तेच बघायला आलेलो आहे तुम्ही बंदूक लावून घेऊन गेलात तुमच्यामध्ये ताकद नाहीये आज माझ्याकडे मी तुम्ही माझा पक्ष चोरलायत माझं चिन्ह पडून नेलेलं आहात अरे कशाला माझे वडील तुम्ही चोरण्याचा प्रयत्न करताय एवढे तुम्ही काय बोलायचं त्यांना बोलू द्या सोडून द्या त्यांना पण तरी देखील हजारो माणसं माझ्यासोबत आली कशासाठी आलेली का आहेत काय येऊ शकता ती आजपर्यंत भगवा झेंडा फडकत होता डोलाने त्याच्या बरोबरीने कम्युनिस्टांचा लाल झेंडा फडकतोय इकडे काँग्रेसचा झेंडा फडकतोय आणखीन तिकडे माझे काही मित्र आहेत त्यांचे झेंडे फडकतायत तुम्ही शिव शिवसेना संपवला निघालात उद्धव ठाकरेला संपवला निघालात ही यांची वृत्ती आहे जो यांना देईल साथ त्यांचा करणारे घात ही यांची स्लोगन आहे गेल्या एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ढवळे साहेब आपण म्हणालात की या पालघरनी चमत्कार केला पण तेव्हा आम्ही एक चूक केली होती आम्ही मोदी पंतप्रधान व्हावे म्हणून याच पालघरमध्ये येऊन प्रचार केला होता आणि मग तुम्ही विचार करा मोदी पंतप्रधान होण्यासाठी म्हणून जी शिवसेना कठीण काळापासून मोदींच्या सोबत राहिली ती शिवसेना मुळासकट संपवायला जे निघतात ते पालघरकरांना काय नाही देऊ शकतील कोण आहे त्यांच्या बरोबर भले आम्ही आमची तुम्ही नकली सेना म्हणून जी चेष्टा टिंगलटवळी करताय पण अमित शहाजी तुमच्या गाडीमध्ये अस्सल भाजपाचे लोक किती राहिलेत बघा का सगळ्यात तुमच्या स्टेपने आतमध्ये बसलेले आहेत म्हणून मी यांना भाड खाऊ म्हणतो कारण त्यांच्या स्वतःच कोणीच नाहीये सगळे याला फोड त्याला फोड त्याला फोड आता आमदार भुसारा सांगत होते मी आपण आपलं महाविकास आघाडीचं सरकार असताना काय काय कामं केली आणि मला ते सांगत होते की उद्धवजी बोलायला लागलो तर तासभर भर पुन्हा पुन्हा आणखीन बरंच बोलता येईल एवढी कामं आपण केली होती मग एकदा माझं काय मत आहे की निवडणुकीमध्ये एकमेकावरती दोष आरोप करण्यापेक्षा अशी एक निवडणूक करा माझी तयारी आहे इकडेच व्यासपीठ लावू मोदीजी तुम्ही या मी महाराष्ट्राचा माझी का होईना पण मुख्यमंत्री म्हणून येतो मी अडीच वर्षात काय केलं हे मी सांगतो तुम्ही दहा वर्षात काय केलं हे तुम्ही सांगा नुसतं आपली टीका करायची प्रत्येक भाषणामध्ये अरे उद्धव ठाकरे जर का तुम्ही संपवला आहात तर मोदीजी तुम्ही विश्वगुरू आहात संपूर्ण जगातले लोकप्रिय नेते आहात पण तुम्हाला प्रत्येक सभेमध्ये उद्धव ठाकरेचा उद्धार केल्याशिवाय तुमचं भाषण पूर्ण का नाही होत अमित शहा तुम्ही देशाचे गृहमंत्री आहात आता होतात म्हणायला पाहिजे कारण आता त्यांचं संपलं कामच तुम्ही तिकडे चीनला उत्तर द्यायला पाहिजे जो चीन अरुणाचलमध्ये घुसतोय लेह लडाखमध्ये घुसतोय इकडे ति, त्या तिकडे शेपट्या घालतात चीन घुसला तरी चालेल पण उद्धव ठाकरे संपला पाहिजे संपवा माझं आव्हान आहे उद्धव ठाकरेला संपवून दाखवा हे माझ्या हे सगळे उद्धव ठाकरेचे प्रेमी माझ्या समोर बसलेले आहेत महाराष्ट्रभर प पसरलेले आहेत अ तुम्हाला आम्ही निवडून दिलं होतं ते चीन पाकिस्तान वगैरे वगैरे जे देशाचे शत्रू आहेत त्यांना संपवण्यासाठी दिलं होतं पण देशाचे शत्रू मोकाट आहेत त्यांच्याकडे बघायला सुद्धा तुमची काय हवा टाईट होते घाबरता पण इकडे फणा काढून बसता आणि तिकडे शेपट्या घालून फिरता हा तुमचा भाडक जनता पक्ष आहे तर तो दुसरा कोणता जनता पक्ष आहे ना खाऊंगा ना खाणे दूंगा ढवळेसाहेब आपण बोलला ते बरोबर आहे आणि मला खरंच बरं काय वाटतंय की ग्रामीण भागात कुठेही जा प्रत्येक जला विचारलं की तुम्ही मत कोणाला देणार ते सांगतात या वेळेला काही हो भाजपला आम्ही मत देणार नाही मोदींना तर अजिबात देणार नाही आणि महत्वाचा मुद्दा जो प्रचारातला आहे प्रचारातला म्हणण्यापेक्षा लोकांच्या मनातला आहे तो प्रश्न मी तुम्हाला विचारतो तुम्हाला देशात सरकार पाहिजे ना हो की नाही मग तुम्हाला मोदी सरकार पाहिजे की भारत सरकार पाहिजे पण ते तर जाहिरात करतात मोदी सरकार ते त्यांना तुम्हाला सिद्ध करून दाखवावं लागेल जो आपल्या देशाच्या सरकारला स्वतःचं नाव लावतो तो उद्या माझ्या देशाचं नाव बदललं तर काय करू शकाल तुम्ही हा भारत माझा देश आहे भारत माता माझी माता आहे मोदीजी तुमचं नाव तुमच्या दाराच्या पाठीवर लावा माझ्या देशाच्या पाठीवरती तुम्हाला लावता येणार नाही काय तुम्ही आता उद्या पंतप्रधान पदावर उतरल्यानंतर कदाचित तुम्ही झोडी अडकून जाल कुठे गुहेत तर गुहेच्या बाहेर लावा नाही तर परत गेल्यानंतर तुमच्या दाराच्या बाहेर मोदीचं नाव लावा पण माझ्या देशाच्या सरकारवरती मोदी नाव पुन्हा लावता कामा नये येता कामा नये अरे एकशे चाळीस कोटीचा हा देश एक माणूस सगळ्यांना गुलाम बनवू शकतो एक माणूस जणू काही स्वर्गातून उतरलेला आहे आणि तुम्ही माझे गुलाम आहात अशा पद्धतीने राजवट तो चालू शकतो आणि आम्ही काय नेबळाटासारखे पुन्हा एकदा पुन्हा एकदा पुन्हा एकदा आपकी बार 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 काय ना आपकी बार भाजपात तडीपार तडीपार करून टाका यांना घराणेशाहीवर ना ते आमच्यावरती आरोप कर करतात अरे मी तर नेहमी सांगतो की मला अभिमान आहे माझ्या आई वडिलांचा मला अभिमान आहे आणि मी तयार आहे जसं मोदींना मी सांगतो एका व्यासपीठावरती येऊन तुम्ही तुमच्या दहा वर्षाचा हिशोब मांडा मी माझ्या अडीच वर्षाचा मांडतो आणि लोकांवरती सोडा मग ईव्हीएम मध्ये खेळ नाही करायचा ईडी इन्कम टॅक्स सीबीआय नाही लावायचं लोकांना निर्णय घेऊ द्या माझी तयारी आहे एक तर लोक तुम्हाला घरी पाठवतील नाही तर लोक मला घरी पाठवतील मला मंजूर आहे जनतेचा फैसला मला मंजूर आहे पण सगळीकडनं जणू काही हे ईडी इन्कम टॅक्स सीबीआय वाले यांचे घरघडी आहेत अशा पद्धतीने आपल्या कार्यकर्त्यांच्या मागे लावायचे अहो सारा तो अमोल कीर्तीकर तुम्ही येऊन बघा चांगला तरुण पोरगा आज उभा राहिलेला आहे तिकडनं निवडून येतो जशी भारती तही येते ना तसं अमोल कीर्तीकर तिकडनं निवडून येतोय पण अमोल कीर्तीकरचं नाव जाहीर झालं लगेच ईडीवाले मागे काय दुसरं कामधंदा नाही उद्योग नाही लगेच अमोल कीर्तीकरला बोलवलं तिकडे ईडीच्या चौकशीसाठी कशाला तर कोरोना काळामध्ये आणि खिचडी घोटाळा केला कसला खिचडी घोटाळा अहो तुम्ही एवढे जे खाऊन बसलेला आहात निवडणूक रोख्यांचे आठ हजार कोटी हे तर काहीच नाहीये त्याच काळामध्ये जो पीएम केअर फंड म्हणून गोळा केला होता लाखो कोटी रुपये त्याच्यामध्ये गोळा झाले लाखो कोटी रुपये कोण बोलते त्याच्यावर एक साधा माझा कार्यकर्ता त्याच्यावर तुम्ही खोट्या आरोप लावता खिचडी घोटाळा केला म्हणून तिकडे एकाला तो तुरुंगात टाकला त्याचा ज्या कंपनीचा मालक आहे तो मिंधेकडे गेलाय तो मोकाट आहे पण त्याच्याकडे काम करणारी जी लोक आहेत त्यांना तुम्ही ईडी आणि सीडी ईडी बिडी सगळं त्याच्या मागे लावताय ही तुमची लोकशाही आहे पण पीएम केअर फंडाचा जो घोटाळा आहे त्याची चौकशी नाही करायची त्याच्यावरती प्रश्न नाही विचारायचा पीएम केअर फंड हा खाजगी फंड आहे कोणाचा खाजगी मग पीएमचा अर्थ काय तुम्ही हास्य जत्रा बघत असाल ना पाहता की नाही का बघत नाही की नाही त्याच्यामध्ये ते काय बघा प्रभाकर मोरे आहे ना मग पीएमचा अर्थ काय प्रभाकर मोरे फंड आहे पीएमचा पीएमचा अर्थ काय पीएम केअर फंडाचा अर्थ काय मग प्राईम मिनिस्टर त्याचा जर का अर्थ नसेल तर तो, तो खाजगी फंड कोणाचा आहे आणि उद्या मोदी खाली उतरल्यानंतर तो फंड कोणाच्या ता ताब्यात जाणार आहे ह्याचं उत्तर आम्हाला त्यांनी द्यायला पाहिजे पण एका बाजूला भरपूर घोटाळे करायचे बरं घोटाळे केल्यानंतर अमित शाह तुम्हाला जर का वाटत असेल की तुम्ही म्हणाल ती पूर्व दिशा नाही अजिबात नाही तुमचे जे काही चोचले चाललेले आहेत भ्रष्टाचारी ते तु का मेळवावा म्हणजे कोणी किती भ्रष्टाचार केलेला आहे मी पा, मागे पण सभेत सांगितलं की कि किती कोटीचा घोटाळा केला किती पैसे खाल्ले पाच कोटी हाकलून द्या याला किती केले पन्नास कोटी थोडा बाजूला ठेवा आपल्याला काहीतरी गद्दार विकत घ्यायला येतील पन्नास खूप आहेत ना बाजूला घ्या मग पाचशे कोटी अरे याला घ्या सत्तर हजार कोटी अरे हे तुला उपमुख्यमंत्री करतो ज्याचा घोटाळा मोठा तेवढा यांच्याकडे मान मोठा कोणत्या तोंडाने तुमच्या तोंडाला लागले शेण आणि तुमचा तोंड हुंगाला पूर्ण नख भ्रष्टाचाराने बरबटलेली पार्टी है। एक सुरा त्यांच्यामध्ये ओरिजिनल भाजपाला आता शिल्लक राहायला असेल नसेल असेल तो या उपऱ्यांच्या सतरंजा उचलायला त्यांनी ठेवलेला आहे सगळे उपरे येत आहेत कोण आहे मिंधे कुठून आले शिवसेनेतून आले दुसरे सत्तर कोटी सत्तर हजार कोटीवाले कुठून आले पवार साहेबांकडून आले एक गोष्ट तुम्हाला आता नक्की कळली पाहिजे की जी भाजपच्या लक्षात आलेली आहे जसं काही वर्षांपूर्वी अचानक आपले मोदीजी संध्याकाळी आठ वाजता टीव्हीवरती आले होते आणि त्यांनी घोषणा काय केली होती आज रात्री बारा पासून सगळ्या ज्या नोटा आहेत त्या नुसत्या कागदाच्या तुकडे असतील त्यांना काडीची किंमत राहणार नाही मी नोटबंदी जाहीर करतो आहे आता त्यांना लक्षात आलंय की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेनी नाणेबंदी केलेली आहे या महाराष्ट्रामध्ये मोदींचं चा नाणं चालणार नाही इकडे ठाकरे आणि पवारांचंच नाणं वाजणार मोदींचं नाणं वाजू शकत नाही आणि म्हणून ही सगळी फोडाफोड चाललेली आहे शिवसेना फोड राष्ट्रवादी फोड अरे बरं मला एक कळत नाही आपल्यातनं जे काही मिंदे तिकडे गेले ते वा आता वर तोंड करून सांगतायत की उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचे विचार सोडले म्हणून आम्ही तिकडे गेलो मग अजित पवारांना विचारायचे तुम्ही काय गेलात तो स्वतः शरद पवार हयात असताना शरद पवारांनी पवारांचे विचार सोडले म्हणून तुम्ही तिकडे गेलात पवार साहेब आहेत ना तुमच्यापेक्षा जास्त लोकप्रिय शरद पवार आहेत आणि पवार साहेब मी काँग्रेस पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढतोय राज्याच्या कानाकोपऱ्यात गद्दारांविरुद्ध एक चीड निर्माण झालेली आहे आणि बाळासाहेबांचे विचार बाळासाहेबांचे विचार कोण ऐकते हे मिंदे जे काय कुंतात माईक वरती हे बाळासाहेबांचे विचार नाही अरे शिवसेनेचा दरारा काय आहे एक फोन बाळासाहेबांचा गेल्यानंतर दिल्लीतले लोक कापायचे चढा चढा आता दिल्लीतला फोन आला का मेंढ्यांची दाढी कापते चढा चढा हे शिवसेनेचे विचार अरे संपवून टाकलं तुम्हाला तुम्हाला कळलंच नाही कधी तुमच्या पायाखालची बुडाखालची सतन त्यांनी काढून घेतली अजून पालघरचा उमेदवार जाहीर करू शकत नाहीयेत मिंदे स्वतःच्या मुलाची उमेदवारी जाहीर करू शकत नाहीयेत मी तर